नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra Apprentice Promotion Scheme अंतर्गत ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या संदर्भात अधिक माहितीचा व्हिडिओ मी काही दिवसाआधी अपलोड केलेला आहे. जर बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, तेथून तुम्ही बघू शकता. तसेच मित्रांनो, यासाठीची जी अप्लाय लिंक आहे ही सुद्धा प्रोव्हाइड करून दिलेली आहे. तर या ठिकाणी जे आहे मित्रांनो, तुम्ही दोन हजार एकवीस नंतर जर अप्रेंटिस केली असेल आणि पासआउट असाल तर त्यानंतर जे आहे तुम्ही याच ठिकाणी जे आहे अप्लाय करू शकता. यामध्ये पस्तीसशे रुपये प्रति महिन्याच्या हिशोबाने जे पण तुमचं उर्वरित स्टायपेंड आहे ते तुम्हाला दिलं जाणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून अप्रेंटिस रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर अप्रेंटिस रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे एक आपल्या समोरचा एक डॅशबोर्ड जो आहे मित्रांनो तो ओपन होतो. तर अप्रेंटिस रजिस्ट्रेशनवरती आपण क्लिक करूया आणि जर समजा तुम्ही एखादी संस्था असाल ज्या अंतर्गत अप्रेंटिस करत असतील मुलं, तर त्या ठिकाणी तुम्हाला एस्टॅब्लिशमेंटसाठी करावा लागेल अर्ज. तर आता इथे अप्रेंटिस रजिस्ट्रेशन नंबर जो आहे हा ए झिरोने स्टार्ट होतो, तर तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा अप्रेंटिस इंडियावरती तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याचा हा नंबर असतो. त्यानंतर तुम्ही अप्रेंटिस केली असेल तर त्यावेळेस जे आहे कॉन्ट्रॅक्ट जो आहे जनरेट केला जातो, तर त्या कॉन्ट्रॅक्टचा जो नंबर आहे हा सी एनने स्टार्ट होतो, तर तो नंबर तुम्हाला या ठिकाणी तुमचा टाकायचा आहे. यानंतर विचारलं आहे तुमचं पूर्ण नाव, तर जे पण कॉन्ट्रॅक्टमध्ये तुमची डिटेल्स असेल ती तुम्हाला या ठिकाणी नावाच्या इन्फॉर्मेशन टाकायची आहे. यानंतर जे आहे कोणत्या संस्थेमधून तुम्ही अप्रेंटिस केली आहे, जसे की महावितरण आहे, ट्रान्सको आहे, इतर प्रायव्हेट ठिकाणी अप्रेंटिस केली असेल किंवा गव्हर्नमेंट ठिकाणी असेल तर तुम्हाला इस्टॅब्लिशमेंटचं नाव तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे आणि ते निवडायचं आहे. तर इथे आपण E H V O N M division कोल्हापूरसाठी अर्ज करणार आहोत. तर या ठिकाणी जे आहे कॅन्डिडेटने अप्रेंटिस कंप्लीट केलेली होती. यानंतर जे आहे कॅन्डिडेटचा जो ट्रेड होता तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा त्यांनी सांगितलेलं आहे. तर इथे आपण जे आहे ट्रेड निवडूया. तर इथे मी इलेक्ट्रिशियन सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जे आहे मित्रांनो वरती फुल नेम विचारलेलं आहे, तर ते फुल नेम तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर प्रिस्क्राईब स्टायपेंड पर मंथ, तर तुमचे जे कॉन्ट्रॅक्ट जनरेट झाले होते त्यामध्ये प्रिस्क्राईब स्टायपेंड दिलेलं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. तर आता हे स्टायपेंड जे आहे मी कॉन्ट्रॅक्टच्या हिशोबाने आठ हजार पन्नास होतं तर ते टाकलं आहे. यानंतर विचारलं आहे अप्रेंटिस स्टार्ट कोणत्या दिवशी झाली आणि एंड कोणत्या दिवशी झाली. तर अप्रेंटिसचा जो कॉन्ट्रॅक्ट होता त्या कॉन्ट्रॅक्टवरती जे आहे स्टार्ट आणि एंड डेट दिलेली आहे ऑलरेडी, ती तुम्हाला ॲज it is या ठिकाणी जे आहे सिलेक्ट करून टाकायची आहे.
यानंतर खाली तुम्हाला तुमचा ईमेल I D जो आहे हा व्हेरीफाय करायचा आहे. ईमेल I D टाकताना कुठल्याही प्रकारची तुम्हाला चूक करायची नाही आहे, व्यवस्थित ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे. तर दोन हजार बावीसपासूनचे जे पण एम अप्रेंटिस आहे त्याचे ऑप्शन्स दिलेले आहे. तर येथे email I D mobile number टाकायचा, त्यानंतर डोमेसाईल अपलोड करायचं आहे दोनशे छप्पन के बीचं. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पासपोर्ट पासवर्ड अप क्रिएट करायचा आहे. हा पासवर्ड जो आहे हा एट डिजिटचा असला पाहिजे आणि मॅक्सिमम फिफ्टीन डिजिटचा. त्यानंतर जे आहे I certify करून येथे कॅप्चा टाकून द्यायचा आहे. तर मित्रांनो, येथे जे काही डिटेल्स आहे ही व्यवस्थित आहे की नाही चेक करून घ्यायचं आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं. त्याआधी आपण ईमेल I D verify करून घेऊया. तर ईमेल I D verify झालेला आहे. त्यानंतर जे आहे ओ टी पी आपण येथे टाकून देतो. जो ईमेलवरती ओ टी पी आला असेल तर तो येथे व्हेरीफाय केला आहे, बघू शकता. त्यानंतर येथे डोमिसाईल आणि जे आहे कॉन्टॅक्ट अपलोड केला आहे. आता आपण रजिस्टरवरती क्लिक करूया. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपलं रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे पूर्ण झालेली आहे. तर येथे मेसेज आलेला आहे registered successfully, please check your email. तर ओके करूया. या ठिकाणी आपल्याला ईमेल I D आपला युजर I D आहे आणि पासवर्ड जो तुम्ही क्रिएट केला असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण लॉग इन करणार आहोत. तर लॉग इन केलं आहे तर बघू शकता इथे क्लेम मॉड्यूल एक बटन दिलेलं आहे क्लेम मॉड्यूलचं, त्यावरती तुम्हाला सुरुवातीला क्लिक करायचं आहे. तर क्लेम मॉड्यूलवरती जेव्हा आपण क्लिक करतो तर येथे मेसेज येतो Aadhaar authentication is required before claiming. तर या ठिकाणी ओके करायचं. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. तर आधार नंबरसाठी व्हेरिफिकेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती आधारचा ओ टी पी जातो, तो तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. सुरुवातीला ही प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. एकदा ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय करून घ्यायचा आधारचा O T P. O T P verification झाल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज येतो व्हेरीफाईड सक्सेसफुली, त्याला ओके करायचं. त्यानंतर पुन्हा एकदा जे आहे आपल्याला क्लेम मॉड्यूल या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण क्लेम मॉड्यूलवरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपण आधी भरलेली डिटेल्स येथे येऊन जाईल. त्यानंतर जे आहे मित्रांनो या ठिकाणी जे आहे येथे दिलेलं आहे की पंचवीस पर्सेंट स्टायपेंडच्या हिशोबाने कॅन्डिडेटला किती पैसे मिळणार आहेत त्याचा तपशील त्यांनी दिलेला आहे. तर येथे जे आहे कॅन्डिडेटला जे आहे पंचेचाळीस हजार पाचशे रुपयापर्यंतचं स्टायपेंड जे आहे दिलं जाणार आहे. इथे या ठिकाणी मित्रांनो अकाउंट नंबर टाकायचा आहे जो की आधारसोबत लिंक आहे बँक अकाउंट, असा अकाउंटचा नंबर टाकायचा आहे. हा अकाउंट नंबर तुम्ही अप्रेंटिसशिप इंडियावरती जे पण अकाउंट दिलेलं असेल तोच टाकायचा आहे.
यानंतर बाजूला विचारलं आहे is Aadhaar seeded with apprentice bank account, म्हणजे बँक अकाउंटशी आधार लिंक आहे का, तर होय करायचं आहे. यानंतर येथे टाईप ऑफ अकाउंट आहे, तर या ठिकाणी जे आहे बँक अकाउंट सिलेक्ट करायचं, सेविंग आहे की करंट. त्यानंतर बँक स्टेटमेंट. तर मित्रांनो अप्रेंटिसचा जो काही कालावधी होता त्या दरम्यानचा तुम्हाला बँक स्टेटमेंट जे आहे अपलोड करायचं आहे. तर मी जे आहे स्कॅन करून ठेवलेलं आहे आणि यामध्ये जे आहे ज्या दिवशी पेमेंट स्टायपेंड आलेला आहे तर ते मी हायलाईट करून दिलेलं आहे, जेणेकरून त्यांना डेटा जे आहे यूज करण्यास मदत होऊन जाईल. तर येथे जे आहे दोनशे छप्पन के बीपर्यंत त्याची पी डी एफ जी आहे तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर इथे नेम ऑफ the bank विचारलं आहे, तर बँकेचं नाव, ब्रांचचं नाव, I F S C code इत्यादी तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. हे व्यवस्थित तुम्हाला डिटेल्स चेक करून घ्यायचे आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक तुम्हाला करायची नाही आहे, कारण मित्रांनो यामध्ये जे आहे सध्या कुठल्याही प्रकारचं एडिटचं ऑप्शन त्यांनी दिलेलं नाही आहे. तर ही डिटेल्स टाकून घेऊया आणि जे आहे फाईलसुद्धा अपलोड करून घेतो आणि त्यानंतर आपण सबमिट करूया. तर मित्रांनो इथे डिटेल्स फिलअप झालेले आहे, आता आपण सबमिट करूया. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. तर ह्या ठिकाणी जे आहे मित्रांनो हे लोड होत आहे, साईट लोड होत आहे, त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. त्यानंतर जे आहे your claim registered successfully, तर या ठिकाणी आपण ओके करूया. ओकेवरती क्लिक केल्यानंतर जे आहे मित्रांनो पुन्हा एकदा क्लेम मॉड्यूलवरती जाऊया. क्लेम मॉड्यूलवरती क्लिक केल्यानंतर क्लेम ऑलरेडी रेज येते, तर येथे ओके करायचं. बघू शकता येथे पंचेचाळीस हजार पाचशे रुपये कॅन्डिडेटला क्लेम जे आहे केलेला आहे. तर याला आपल्याला पी डी एफवरती क्लिक करून जे आहे डाउनलोड करून घ्यायचं आहे. पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर फाईल डाउनलोड होऊन जाते, त्यामध्ये तुम्ही डिटेल्स चेक करू शकता. आता मित्रांनो जर समजा तुमचं अप्रेंटिस केली असेल, त्या संस्थेचं नाव नसेल, तर त्यांना एस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशनमध्ये जे आहे यामध्ये रजिस्ट्रेशन करायला लावायचं आहे. जर समजा कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक केलं आणि तेथे तुमच्या एस्टॅब्लिशमेंटचं समजा एखाद्याचं नावच नाही आहे, समजा E H V O N M division सांगलीचं नावच नाही आहे, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला तुमच्या डिव्हिजनला जे आहे कॉन्टॅक्ट करावा लागेल जिथे अप्रेंटिस केली, आणि त्यांना सांगावं लागेल की हे जे मॅप्स पोर्टल आहे या ठिकाणी तुम्हाला एस्टॅब्लिशमेंटची रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर हे जे रजिस्ट्रेशन आहे एस्टॅब्लिशमेंटचं, हे जे संस्था आहे ज्यांच्याकडे तुम्ही अप्रेंटिस केली आहे त्यांना करायचं आहे, तुम्हाला वैयक्तिकरित्या करायची गरज नाही आहे. त्यानंतर जेव्हा संस्था करेल त्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही संपूर्ण अशी माहिती होती. या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो बरेच विद्यार्थी आपला व्हिडिओ बघत असतात, लाईक करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला जरूर सपोर्ट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.